राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 125 कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. मीडियम माल 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम कांदे विकले आहेत. तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे साईज कांदे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे जर बाजारभाव पाहिले तर 1500 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते टॉप कांद्याचे काही लॉट विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.